नमस्कार आज आपण आलो आहे पारगाव शिंगवे या गावातील नगरकोट पाहण्यासाठी समोर पाहू शकतो पारगाव शिंगवेचा हा नगरकोट आहे दोन बाजूला दोन भक्कम असे बुरुज आहेत दोन्ही बाजूला व या ठिकाणी एक आपणाला विरगळ पाहायला भेटते ही अशी सुंदर असे दोन बुरुज आहेत आणि या ठिकाणी ही अशी विरगळ इथं पाहायला भेटते गावामध्ये आल्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे त्याच्या बाजूला हे दोन बुरुज पाहायला भेटतात पी डी सी सी बँक आहे त्याच्याजवळच हे बुरुज पाहायला भेटतात दोन्ही नगरकोट दोन्ही बाजूने आपणाला वर जाता येते हाही याही बुरुजाव जाता येते वरती व याही बुरुजाव जाता येते तसेच या ठिकाणी पाहिलं तर एक अशी या ठिकाणी एक तुनेचा घाण्याचा दगड पाहायला भेटतो पारगाव वेगाव वेगावमध्ये आपण पोचून गेलो इथून जवळच आपला नगरकोट आहे मुक्तादेवी मंदिर तसेच पी डी सी सी बँक याच्याजवळ हे दोन बुरुज आहेत असे आपण आता बुरजाव जाऊ व बुरजाच्या सुद्धा आपण पाहू या ठिकाणी थोडंसं जरा रिस्की आहे सावधिया हे पाहू शकतो तो एक बुरुज आणि हा एक बुरुज दोन्ही बुरुजांवर व्यवस्थित जाता येतं आणि या ठिकाणी एक मंदिर आहे मुक्तदेवी मंदिर पाठीमागच्या बाजूसुद्धा मंदिर आहेत तेही पाहू सर्व आपण बुरुज घेतला पाहू शकतो तो एक बुरुज आहे आणि मी आता उभा आहे तो एक बुरुज असे दोन बुरुज पाहायला भेटतात इथं एवढं हा एक बुरुज आहे हा एक बुरुज आहे आणि या बाजूला असणारा हा बुरुज दोन बुरुज आहे तिथं या ठिकाणी असणारा हा आहे अतिशय सुंदर आणि भव्य त्या काळी असणार परंतु सध्या थोड़े थोडे शिल्लक आहेत व आता जाऊन पाहू वयाच्या बाजूला एक दोन आणि या बाजूला एक अशा तीन विरगळ पाहायला भेटत आहेत एकदा त्या विरगावर जाऊन पाहू एक बुरुजे दोन बुरुजे तिथे गावातील हनुमान रायचं मंदिर आहे हनुमान चालीसा मागून राऊन मारू एक व्यवस्थित आता आपण या महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊ आता या मंदिरामध्ये जाऊ आपण अरे मंदिरमध्ये बाहेरून दर्शन घेऊ विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे मंदिर आहे

मंचरहून भीमाशंकर साखर कारखान्याकडे जाताना वाटेत पंधरा किलोमीटर अंतरावर घोड नदीच्या काठावर पारगाव शिंगवे नावाचे गाव आहे या गावाचा येथे उल्लेख करण्याचा महत्त्वाचे कारण म्हणजे या गावची वेस दोन बुरुजात असलेली ही वेस कधी काळी पारगाव शिंगवे गाव, गाव नगरकोटाच्या तटबंदीत वसल्याचे दर्शवते काळाच्या ओघात या गावाभोवती असलेली तटबंदी पूर्ण नष्ट झाली असली तरी तटबंदीतील दरवाजा शेजारी असणारे दोन बुरुज आजी ठाम उभे आहेत या दोन बुर्जात असणारा दरवाजा गावचा रस्ता बनवताना पाडला गेला दुर्लक्षामुळे या दोन्ही बुरजाची देखील आता पडझड झाली आहे या दोन्ही बुरजांना लागून एक विरगळ व एक धनुगळ ठेवलेली आहे पारगाव शिंगवे नगरकोट पाहण्यासाठी आपणाला पाच मिनिटाची वेळ पुरेश होते गावचा इतिहास तेथील स्थानिकांना देखील एवढा जास्त माहीत नाही पारगाव शिंगवे गावापासून अडीच किलोमीटर अंतरावर शिंगवे पारगाव नावाचे दुसरे गाव असून या दोन्ही गावातील साम्य लक्षण ठेवूनच आपण या नगरकोटाला भेट द्यावी आपण पुण्याहून निघून सकाळी शेळपिंपळगाव यातील नगरकोट करू शकतो तो पाहून झाल्यानंतर खरपुडी खुर्द या गावातील आपण खंडोबा मंदिर पहा तिथं नगरकोट आहे ते, नगर ते पाहून झाल्यानंतर आपण जरेवाडी या गावामध्ये येऊन तिथला दोन पाण्याचा ता टाक्यांचा ता समूह पहा तसेच ढोरेवाडी या गावामध्ये गावाच्या पुढं एक लेणं आहे ती पाहू शकतो तसेच वापगावचा किल्ला तो पाहून झाल्यानंतर धामणी या गावामध्ये खंडोबा मंदिर आहे ते पाहून झाल्यानंतर हा खंड पारगाव शिंगवेचा नगरकोट करा तसेच थोडं पुढे गेल्यानंतर लौकी या गावामध्ये एक आपणाला पाण्याचं टाका आहे छोट्याशा टेकडीवर आहे लवकी गावामध्ये तेही करू शकतो तसेच मंचर गावामधील प्राचीन बारव पाहू शकतो त्या ठिकाणी शिलालेखसुद्धा आहे त्या बारवमध्ये व त्याच्याच बाजूला तपनेश्वर महादेव मंदिर आहे भीमाशंकर रोडला तेही पाहू शकतो ते पाहून झाल्यानंतर औसरी खुर्द गावामध्ये नगरकोट आहे तोही पाहू शकतो व पुढं आपण चाकण या ठिकाणी आल्यानंतर चाकणचा भुईकोट किल्ला आणि चक्रेश्वर महादेव मंदिर हे पाहू शकतो तसेच आळंदीमध्ये श्रीक्षेत्र आळंदी व आळंदीमध्ये एक गडी आहे असे सर्व आपण एका दिवसामध्ये करू शकतो फक्त यासाठी वेळेचे नियोजन करणे महत्त्वाचे असा हा ऐतिहासिक ठेवा आपण एका दिवसामध्ये पाहू शकतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र